नमस्कार, मी विजया सहजराव. ऐकूयात काही ठळक घडामोडी. चालू आर्थिक वर्षात भारतीय अर्थव्यवस्थेचा वृद्धिदर सहा पूर्णांक तीन दशांश टक्के राहील असा अंदाज जागतिक बँकेनं वर्तवला आहे. जगातील सर्वाधिक वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था असण्याचा मान भारत या आर्थिक वर्षातही कायम ठेवेल असं जागतिक बँकेच्या ग्लोबल इकॉनॉमिक प्रॉस्पेक्ट्स रिपोर्ट अहवालात नमूद केलं आहे. अत्याधुनिक पायाभूत सुविधा निर्मितीत भारतानं घेतलेली झेप ही शाश्वतता आणि दूरदृष्टी या वैशिष्ट्यानं प्रेरित आहे असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पायाभूत सुविधांमधल्या क्रांतीची अकरा वर्षे असं मोदी यांनी समाजमाध्यमावरच्या आपल्या संदेशात नमूद केलं आहे. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला आणि इतर तिघांना आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात नेण्यासाठीची ऑक्झिओम चार ही मोहीम दुसऱ्यांदा पुढे ढकलावी लागली आहे. या मोहिमेचा प्रारंभ आज संध्याकाळी साडेपाच वाजता होणार होता. मात्र फाल्कन नऊ रॉकेटची चाचणी करताना त्यात द्रव ऑक्सिजनची गळती आढळल्यानं मोहीम स्थगित करण्याचा निर्णय नासानं घेतला. MUMBAI गोवा राष्ट्रीय महामार्गावरची वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पर्यायी मार्गाचं रुंदीकरण तसंच दुरुस्ती करण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली आज MUMBAI त झालेल्या बैठकीत झाला. इंदापूर माणगाव बायपास रस्त्याचं काम पूर्ण होईपर्यंत वाहतूक कोंडी टाळण्यासाठी चार पर्यायी मार्गांची कामं करण्याचे निर्देश पवार यांनी दिले. MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स निर्देशांक आज बाजार बंद होताना एकशे तेवीस अंकांनी वधारून ब्याऐंशी हजार पाचशे पंधरावर पोचला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही सदतीस अंकांची वाढ नोंदवत पंचवीस हजार एकशे एक्केचाळीसवर पोचला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.